किशोरवयीन मुलींच्या शरीरात होणारे नैसर्गिक बदल, आरोग्य संवर्धन यासह विविध प्रश्नांचं निरसन करणारा कळी उमलताना हा उपक्रम आज Kolhapur आतील विक्रम नगर इथल्या करवीर प्रशालेत झाला. भागीरथी महिला संस्था आणि रोटरी क्लब मिड टाऊनच्या वतीनं आयोजित या शिबिरातून मुलींना आरोग्याची काळजी, सामाजिक आणि कौटुंबिक संस्कारांचं महत्त्व सांगण्यात आलं. भागीरथी महिला संस्था आणि रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिड टाऊनच्या वतीनं Kolhapur आतील विक्रम नगर इथल्या करवीर प्रशालेत कळी उमलताना हा कार्यक्रम झाला. अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी विद्यार्थिनींशी संवाद साधला. भागीरथी संस्था गेली बारा वर्ष हा उपक्रम राबवत आहे. वयात येताना मुलींच्या शरीरात होणारे बदल, मानसिक आणि शारीरिक आरोग्य याबाबत मुलींनी आपल्या आईशी मोकळेपणानं बोलावं असं आवाहन सौभाग्यवती mahadik यांनी केलं. शारीरिक आरोग्य आणि स्वच्छता राखतानाच भारतीय संस्कृतीचं पालन करणं आवश्यक आहे. किशोरवयीन मुलींनी शारीरिक बदलांबद्दल घाबरून न जाता वैद्यकीयदृष्ट्या ज्ञान मिळवावं असं डॉक्टर मीरा कुलकर्णी यांनी सांगितलं. तसंच केवळ अस्वच्छतेमुळे महिलांमध्ये उद्भवणाऱ्या विविध आजारांबद्दल डॉक्टर कुलकर्णी यांनी मार्गदर्शन केलं. स्वच्छतेबरोबरच गुड टच आणि बॅड टच याबद्दलही मुलींना मार्गदर्शन करण्यात आलं. स्वातंत्र्य आणि स्वैराचार यातील फरक समजून घ्यावा असं सांगून डॉक्टर कुलकर्णी यांनी मुलींशी मनमोकळा संवाद साधला. यावेळी रोटरी क्लबचे सचिव बी एस शिपुगडे आणि शाळेचे मुख्याध्यापक आनंदा गुरव यांनीही मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमावेळी शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थिनी उपस्थित होत्या.